न्याय न देणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा दुधाला रास्त भाव दुधाला चाळीस रुपये भाव मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
चाळीस रुपये भाव मिळालाच पाहिजे. दुधाला चाळीस रुपये भाव मिळालाच पाहिजे. दुधाला चाळीस रुपये भाव दुधाला चाळीस रुपये भाव दुधाला चाळीस रुपये भाव दुधाला चाळीस रुपये भाव चाळीस रुपये भाव.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मुर्दाबाद मुर्दाबाद राधाकृष्ण विखे पाटील मुर्दाबाद मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद.
विखे पाटील मुर्दाबाद. दुधाला भाव मिळालाच पाहिजे.
दुधाला भाव मिळालाच पाहिजे. दुधाला भाव मिळालाच पाहिजे. दुधाला भाव मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
दुधाला चाळीस रुपये भाव. अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा.
भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. आगे बढ़ो. उद्धव साहेब तुम आगेला चाळीस रुपये भाव दुधाला चाळीस रुपये भाव दुधाला चाळीस रुपये भाव अरे महायुतीचं करायचं काय?
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. खाली डोकं वरती पाय.
अरे महायुतीचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या महायुतीचं करायचं काय?
खाली खाली डोकं वर पाय.
करायचं काय? या शिंदे सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अजित पवार सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
राधाकृष्ण विखेंचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
दुधाला चाळीस रुपये भाव
मिळालाच पाहिजे.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना.
आज आम्ही राज्य शासनाविरोधात आज शिवसेनेच्या वतीने आंदोलन करत आहे. आज या नाकर्ते सरकार, हे जे शेतकऱ्याचे विरोधी सरकार आहे, या सरकारने या आम्हाला लाज वाटती. शिर्डीसारख्या ठिकाणचे शिर्डी विधानसभेचे मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील या दूध विकासाचे मंत्री आहेत, परंतु या शेतकऱ्यांना न्याय देऊ शकले नाही, शेतकऱ्यांच्या दुधाला भाव देऊ शकत नाही. म्हणून आज शिवसेनेच्या वतीने आणि राज्य शासन शिवसेनेच्या वतीने राज्य शासनाचा आणि राधाकृष्ण विखे पाटलाचा आम्ही जाहीर निषेध करतो आहे. आज आम्ही त्यांना साईबाबांचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही त्यांना दुधाची आज आंघोळ घातली आणि त्यांना हे सांगण्यात येत आहे का आज तुम्ही तरी आता तरी सुधरा आणि हे आज तुम्हाला दुधाचा अभिषेक केला, परंतु तुम्ही जर इथून पुढे आठ दिवसात दुधाला भाव दिला नाही तर आम्हाला गाईचं गोमित्र आणि गाईचं शेण घेऊन येऊन तुमच्या पुतळ्याला लावा लागेल. या सरकारचा नाक नाकर्तेपणा, याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होत आहे, शेतकरी आत्महत्या करत आहे, शेतकऱ्यांचं जे होणार नुकसान, त्यामुळे हे राधाकृष्ण विखे पाटील या शिर्डी विधानसभेचे आमदार प्रतिनिधित्व करतात, हे नाकर्ते सरकारचे मंत्री आहेत, त्यामुळे आम्ही यांचा जाहीरपणे निषेध करतो आणि शिवसेना निषेध करून यांना अल्टिमेटम देतोय आठ दिवसात यांनी कोणत्याही परिस्थितीत दुधाचा भाव द्यावा. प्रत्येक ठिकाणी देशात राज्यात दुधाचे हमी भावावर आंदोलन चालले, परंतु या सरकारला कुठेही जाग येत नाही. कोतुळसारख्या ठिकाणी लोक तिथे उपोषणाला बसलेले बसलेले असताना सुद्धा हे सरकारचे लोक तिथे जात नाही, बघत नाही. म्हणून आज आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो शिवसेनेच्या वतीने.
आम्हाला दुधाला चाळीस रुपये भाव पाहिजे.
दुधाला चाळीस रुपये भाव ही शेतकऱ्याची मागणी आहे, ती दिली पाहिजे. उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना दुधाचे भाव चाळीस रुपये दिले होते, परंतु या आघाडी याच्या युतीच्या सरकारने हे ना करते गद्दार सरकार ज्या टायमाला महाराष्ट्रात अस्तित्वात आलं त्यानंतर ते दुधाचे भाव वीस रुपये बावीस रुपये नेऊन ठेवले त्यांनी. शेतकऱ्याला चारा किती महाग झाला, खाद्य महाग झाले, खाद्याचे भाव वाढत आहे पण दुधाचे भाव कमी होत आहे. बिसलरी पंचवीस रुपये तीस रुपयाला विकतात आणि दूध मात्र हे वीस रुपयांनी विकतात. हे ना करते सरकार हे खाली खेचायचं आहे. त्याकरता आज शिवसेनेच्या वतीने उद्धव साहेबांच्या आदेशाने आज आम्ही शिर्डीत दूध विकास मंत्री शिर्डीचे असल्यामुळे आज आम्ही त्यांचा निषेध म्हणून निषेध करत आहे.
आज राज्य शासन हे महायुतीचं असून आणि भलती महागाई वाढून गेलेली आहे. महागाई आम्हाला या दूध आंदोलनानिमित्त मी सांगतो, दुधाच्या या खाद्याच्या पोत्याचे भाव दोन हजार अठराशे रुपयावर गेले आणि आम्हाला पाणी आज वीस रुपये ओपताना आम्हाला दूध बावीस ते तेवीस रुपये दूध भावानं ओपावं लागत. तर आम्हाला या शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. तेव्हा आपले राधाकृष्ण विखे साहेब हे दूध विकास मंत्री आहे, त्यांचा आम्हाला काही उपयोग होऊ नाही राहिला आणि काही भाव मिळू नाही राहिला. आज पाच रुपयाचं अनुदान सुद्धा आम्हाला मिळेल नाही. आज आम्ही विकत चारे घालून कोणत्याही प्रकारच्या दुधाला भाव नाही आणि कांद्याला सुद्धा भाव नाही. आज आम्ही याच्या आत्महत्या करायच्या तयारीत आहे. तेव्हा राज्य शासनानं या राधाकृष्ण विखेंना मंत्र्याला सांगून आम्हाला दुधाला कमीत कमी चाळीस रुपये भाव द्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि शासन तुमच्यासाठी योजना आणता, आम्हाला लाडकी बहीण लाडका भाऊ ह्यो नको, आम्हाला आम्हाला हमी भाव पाहिजे, दुधाला भाव पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे. आणि नसला येत या राधाकृष्ण विखे यांनी राजीनामा द्यावा दूध विकास मंत्र्याचा आणि दुसरा मंत्री नेमून आम्हाला भाव द्यावा अशी मी विनंती करतो.